श्रावणात शिवपिंडीवर हात ठेवून हा मंत्र म्हणा, तुमची मनोकामना 100% पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. श्रावणात शिवपिंडीवर हात ठेवून हे 5 मंत्र म्हणा, तुमची मनोकामना 100% पूर्ण होईल. काही जे मागाल ते मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावणात फक्त एक उपाय इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण एका गुप्त, अद्भुत आणि पूर्णपणे चमत्कारिक रहस्याची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, श्रावण महिना सुरू होत आहे आणि या पवित्र क्षणी, या पवित्र महिन्यात जर तुम्ही एका विशिष्ट दिवशी, विशिष्ट वेळी, विशिष्ट जागी आणि एका अद्भुत मंत्रासह शिवलिंगावर हात ठेवून मनातून इच्छा मागितली तर 5 दिवसाच्या आत तुमच्या जीवनात काहीतरी असे घडेल जे तुमचं नशीबच बदलून टाकेल. मित्रांनो, हे खूपच आश्चर्यकारक आहे, पण हे सत्य आहे. त्यासाठी काही अत्यंत महत्त्वाचे नियम, पवित्रता आणि श्रद्धेने नितांत गरज आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तो अद्भुत मंत्र कोणता आहे, हात ठेवण्याची दिशा कोणती असावी, कधी कोणती आणि भावना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय इतका चमत्कारिक का आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. चला तर मग महादेवाच्या या अद्वितीय कृपेचा रहस्य आपण उघडूया. महादेव आणि श्रावण महिन्याचं रहस्य. श्रावण महिना म्हणजे साक्षात महादेवांचा महिना. याच काळात समुद्रमंथन झाले होते. ज्यावेळी सर्व विष निघाले होते ते संपूर्ण विष शंकराने आपल्या कंठात धारण केले आणि निळकंठ झाले. याच काळात महादेव अतिशय प्रसन्न मनस्थितीत असतात. भक्त जर श्रद्धेने काही मागितले तर ते त्याच्या कर्माचे फळ न बघता ते इच्छा पूर्ण करतातच. श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ही खास पद्धत अवलंबल्यास तुमचं नशीब नक्कीच चमकेल. हा उपाय सुरू करण्यापूर्वीची तयारी काय तर पहा. पहाटे लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच सकाळी 4 ते 5:30च्या दरम्यान उठायचं आहे. हे उपाय सर्वात प्रभावी आहेत. अंघोळ करून पवित्र वस्त्र धारण करा. शक्य असल्यास पांढऱ्या किंवा भगव्या रंगाचे वस्त्र धारण करा. तुमचं मन शांत ठेवा. राग, द्वेष, चिंता सगळं विसरून महादेवाच्या चरणी समर्पित व्हा. समोर बेलपत्र, जल, गंगाजल, गुलाबजल, गुलाबफूल किंवा तूप किंवा गाईचं दूध असावे. शिवलिंगावर हात ठेवून म्हणा. मंत्रासहित इच्छा मागण्याची पद्धत कोणती? मंदिराचा किंवा घरी शिवलिंग असल्यास समोर बसा, डोळे बंद करा, दोन्ही हातांनी शिवलिंगाला स्पर्श करा. आता हळूच खालचा मंत्र 11 वेळा मनात किंवा शांत आवाजात म्हणा.
मंत्र आहे पुढीलप्रमाणे: ओम नमो भगवते रुद्राय इच्छामय पूर्ण करो स्वाहा. मंत्र म्हणताना मनातून तुमची एकच इच्छा ठामपणे व्यक्त करा. त्या इच्छेचा परिणाम स्पष्टपणे डोळ्यासमोर आला आहे. आणि मंत्र म्हटल्यावर थोडा वेळ डोळे बंद ठेवा आणि महादेवाचा अनुभव घ्या. एकाच इच्छेवर लक्ष केंद्रित करा. लोभाने 3 2 3 अशा इच्छा वागू नका. आणि शक्यतो सोमवारी, गुरुपौर्णिमा किंवा प्रदोष व्रताच्या दिवशी हा मंत्र म्हटल्यावर लगेच उठून कामाला लागू नका. 5 ते 7 मिनिटे शांत बसा. याच काळात सात्विक आहार घ्या आणि क्रोध किंवा नकारात्मक विचार नक्की टाळा. हे अनुभव ज्यांनी घेतले आहेत त्यांची काही उदाहरणे आहेत. ते असे आहेत की एका गृहिणीने आपला मुलगा परदेशात जावा म्हणून हा उपाय केला होता. 5 दिवसात मुलाला विजा मंजूर झाला. दुसरे उदाहरण म्हणजे असे आहे की एका तरुणाने नोकरीसाठी अर्ज केला आणि त्याला 3 वर्षापासून अपेक्षित असलेली पोस्ट मिळाली. तिसरं उदाहरण असे आहे, एका स्त्रीने आपल्या पतीच्या आरोग्यासाठी हा उपाय केला आणि डॉक्टरांनी दिलेला गंभीर आजार होता तर तो बरा झाला आणि दुसऱ्याच आठवड्यात डॉक्टरांनी दिलेला रिपोर्ट नॉर्मल आला. हे सर्व अनुभव सत्य आहेत आणि महादेवाच्या कृपेने हे शक्य झाले आहे. तुम्ही जेवढ्या विश्वासाने, संपूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट मागता त्यांना ती मिळतेच. महादेव तुमची इच्छा का पूर्ण करतात? तुम्ही जर एखाद्या विश्वासाने, संपूर्ण समर्पणाने जर एखादी गोष्ट मागता तेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करायला लागतं आणि महादेव हे ब्रह्मांडाचे अधिपती आहेत. ते तुमच्या भावनांचा आदर करतात. जर इच्छा स्वार्थी नसून श्रद्धेने मागितलेली असेल तर महादेव ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आणखी 3 प्रभावी मंत्र तुमच्या इच्छापूर्तीसाठी. ओम इच्छामये इच्छामये शिवाय नमः हा मंत्र भावना पूर्ण करतो. ओम श्री शिवाय सिद्धाय नमः हा मंत्र नोकरी आणि व्यवसायासाठी आहे. ओम त्र्यंबकाय नमः इच्छा ही सिद्धी देही मी स्वाहा. घर स्थिरता आणि सौख्यासाठी हे मंत्र 11 वेळा म्हणावेत आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. 5 दिवसात काय बदल होतो ते नक्की अनुभवा. बदल काय होतो तर मन खूप शांत होते, अचानक एखादी शुभ बातमी येते, अडथळे नाहीसे होतात, योग्य व्यक्ती संधी भेटते, काहीतरी अनोळखी परंतु शुभ घडते. हा चमत्कार असतो. अंतिम मंत्र आणि महादेवाला साथ. शेवटी महादेवाला एकच गोष्ट सांगायची आहे, मी तुला माझ्या सर्व काही मानतो, माझी इच्छा तू जाणतोसच, आता ती तुझ्या कृपेने पूर्ण कर. महादेवा शांत पण जागृत असतात. तुम्ही जर आज या क्षणी श्रद्धेने शिवलिंगावर हात ठेवून जर वरचा मंत्र म्हटला तर हे लक्षात ठेवा, या 5 दिवसात काही ना काही चमत्कार तुमच्या आयुष्यात सुद्धा घडल्याशिवाय राहणार नाही.
जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल आणि तुमच्या जीवनात ही कृपा घडावी असे वाटत असेल तर ही माहिती इतरांना जरूर शेअर करा. तुमची श्रद्धा, तुमचा समर्पण आणि महादेवाची कृपा हे त्रिकूट मिळालं की अशक्य काहीच राहत नाही. बोला हर हर महादेव. हा व्हिडिओ जर शेअर करा, जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.